शिवजयंती निमित्त आयोजित छत्रपती केसरीचा बहुमान पंढरपूरचा पैलवान तात्या जुमाळे यांनी पटकावला.
सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं डाळिंबी आड मैदान शिंदे चौक इथं भव्य निकाली कुस्त्यांचं मैदान आयोजित केलं होतं. प्रारंभी या कुस्ती मैदानाचं पूजन खलिफा दत्तात्रय कोलारकर, ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, चंद्रकांत वानकर, राजन जाधव, श्रीकांत घाडगे, भाऊसाहेब रोडगे यांच्या हस्ते करण्यात आलं. मैदानात लहान कुस्त्यांसह शंभर रुपये पासून सुरुवात करण्यात आली. या मैदानात एक नंबरची प्रमुख कुस्ती छत्रपती केसरी सोलापूरसाठी पैलवान तात्या जुमाळे पंढरपूर विरुद्ध पैलवान सूरज मुलानी खडूस या दोघांमध्ये झाली. यामध्ये पैलवान तात्या जुमाळे यांनी पैलवान सूरज मुलानींवर मात करून छत्रपती केसरी सोलापूर हा किताब मिळवला. पैलवान तात्या यास कैलासवासी पैलवान मुरलीधर घाडगे यांच्या स्मरणार्थ गदा व रोख रक्कम देण्यात आली. या मैदानात दीडशेहून अधिक कुस्त्या पार पडल्या. या मैदानात सोलापूरसह धाराशिव, पुणे, कोल्हापूर, सांगली येथील पैलवान यांनी सहभाग नोंदवला. यावेळी प्रमुख मान्यवर महेश कोटे, एपीआय पैलवान अजित पाटील, पुरुषोत्तम बर्डे, दिलीप कोल्हे, संतोष पवार, चेतन नरोटे, मनीष देशमुख, श्रीकांत डांगे, बाळासाहेब पुणेकर, जयवंत सलगर, मुन्ना वानकर, अंबादास शेळके, सुशील बनपट्टे, गणेश डोंगरे, मतीन बागवान, रवी मोहिते, विनोद भोसले, पैलवान राजू परळकर, श्रीपाद रोडगे, बजरंग जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या मैदानात पंच म्हणून प्राध्यापक धनराज भुजबळ, पैलवान अमर दुधाळ, राष्ट्रीय विजेता पैलवान नितीन खुर्द, मराठवाडा केसरी पैलवान अतिश मोरे, पैलवान शिवाजी परळकर, पैलवान महेश कोळी, पैलवान आप्पा साखरे, पैलवान वैजनाथ जाधव, विठ्ठल बनगर, पैलवान सूरज मोरे, पैलवान समर्थ कदम, पैलवान सागर मोरे, पैलवान विठ्ठल कलागते, पैलवान श्याम भोसले, पैलवान रोहित इगवे, पैलवान किशन सरवदे, पैलवान विजय दोरकर, युवराज शेळके, बाबा माळी यांनी पंच म्हणून काम पाहिले. तसंच हे मैदान यशस्वी करण्यासाठी पैलवान बापू जाधव, पैलवान अमर दुधाळ, देवीदास घुले, सचिन स्वामी, बसू कोळी, जल्पेश घुले, विनायक भोजरंगे यांनी परिश्रम घेतलं. अशोक धोत्रे यांनी सूत्रसंचालन केलं.